क्रीडा व युवक सेना संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर व जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर आणि संजीवन विद्यालय मोडनिंब यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय जिल्हास्तरीय बाॅक्सींग स्पर्धा मोडनिंब येथे श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय मोडनिंब येथे दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस ऑगस्ट रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ नागरिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत आबा गिड्डे व क्रीडा अधिकारी सुनील धारूरकर यांनी केलं. यावेळी आयोजक उमेश शिंदे, धनाजी चोपडे, धनंजय महाडिक, अमोल सरडे, सुहास रोकडे, अबुबकर मुलाणी आदी उपस्थित होते. या स्पर्धा चौदा, सतरा, एकोणीस वर्षाखालील मुले व मुली यांच्यामध्ये संपन्न झाल्या. यामध्ये माढा तालुक्यासह माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, करमाळा, मोहोळ सर्व तालुक्यातून सुमारे चारशे सत्तावीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. यातील साठ खेळाडूंची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी पंच म्हणून उमेश शिंदे, सचिन चव्हाण, डॉक्टर विजय थिटे, शेरेकर सर, यश शेळके यांनी काम पाहिलं. स्पर्धा यशस्वीतेसाठी करण्यासाठी शिवशरण कुंभार, पांडुरंग पवार, नीलकंठ पवार यांनी परिश्रम घेतलं. स्पर्धेचे सूत्रसंचालन अर्जुन बनसोडे यांनी केले, तर आभार उमेश शिंदे यांनी मानले.